भिंगार येथील वीरशैव लिंगायत गवळी समाज संघटनेच्या वतीने पायी येणाऱ्या तसेच सर्व भक्तांसाठी खिचडी वाटप करण्यात आले. गेल्या 6 वर्षांपासून लिंगायत गवळी समाजाच्या वतीने मोहटा देवी येथे खिचडी वाटप करण्यात येते. यावेळी देखील मोठ्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बाळासाहेब घुले, डुमन बिडकर, सागर चवंडके, धनंजय चवंडके, सागर लालबोंद्रे, मुन्ना नामदे, गोलू लालबोंद्रे, दिनेश काटकर, अजय परदेसी, विजय नामदे, प्रमोद औरंगे, दीपक नायकू, निलेश रासकर, विनोद कदम, पप्पू नागपुरे, संदीप झोडगे, भैया गिरमे, खंडू फिरोदे आदी उपस्थित होते.
वीरशैव लिंगायत गवळी समाज भिंगार युवक संघटना यांच्यातर्फे आज नवरात्र उत्सवानिमित्त खिचडी वाटप करण्यात आले. तरी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाचवे वर्षे खिचडी वाटपाची. आम्ही दरवर्षी रात्री 2 ते 5 यावेळेस मोहटा देवी येथे खिचडी वाटप करत असतो. भिंगार गवळी संघटना.